Vidarbha आवाज, आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेड शहरात बंजारा समाजाने साजरा केला तीज उत्सव. पारंपरिक गीत म्हणत डफाच्या तालावर महिलांनी धरला ठेका. उमरेड शहरात रविवारी बंजारा समाजाचा तीज उत्सव पारंपरिक ढोल, डफली, बंजारा नृत्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमांच्या जल्लोषात साजरा करण्यात आला. उमरेडसह भिवापूर, नागपूर परिसरातील बंजारा समाज मोठ्या संख्येने या उत्सवात सहभागी झाला होता. कार्यक्रमाची सुरुवात नायक फकीरचंद राठोड यांच्या हस्ते संत सेवालाल महाराज व माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून करण्यात आली. त्यानंतर श्रीकृष्ण पूजन व तीज पूजनाने धार्मिक विधी संपन्न झाले. या प्रसंगी समाजातील दहावी बारावी प्रावीण्य प्राप्त करणारे विद्यार्थी तसेच शासकीय सेवेत प्रवेश मिळविलेले तरुण तरुणी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. तीज विसर्जन रॅली बलसोना लॉन येथून निघाली असून बिसीनाका चौक बायपास मार्गे मोहपा रोड पर्यंत काढण्यात आलेल्या रॅलीत महिलांनी डफाच्या गजरात पारंपरिक गीत गात बंजारा नृत्य सादर केले. या सोहळ्याला माजी नायक दयाराम चव्हाण, प्रकाश जाधव, कारभारी मुक्तेश्वर राठोड, प्राध्यापक पवार यांच्यासह उमरेड शहरातील बंजारा समाजाचे सर्व महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रास्ताविक अशोक पवार तर सूत्रसंचालन कला शिक्षक सुरेश राठोड आणि आभार सुनील राठोड यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जनाबाई राठोड, पुष्पा राठोड, संगीता राठोड, नीमा राठोड, वैशाली राठोड, कल्पना राठोड, सुधा राठोड, रेणुका पवार यांच्यासह अनेक महिला व समाज बांधवांनी परिश्रम घेतले. Vidarbha आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.
किरे बीरे किर बीर क्याओ से रे सीधी बात बोल मीर किरा बीर किर बीर क्याओ से रे सीधी बात बोल.
हा जो सण आहे बंजारा समाजाचा, हा अत्यंत पारंपरिक समाजाचा सण आहे. रक्षाबंधनपासून सुरू होणारा सण हा पोळ्यापर्यंत चालणारा सण आहे. विशेष करून महिला वर्गाचा सण आहे. समाजामध्ये सुख आणि शांत नांदावी म्हणून हा सण अत्यंत आनंदात उत्साहपूर्वक साजरा केला जातो. याबद्दलची माहिती आमच्या उमरेड नगरीचे नायक श्री फकीरचंद राठोड, कारभारी श्री मुक्तेश्वर राठोड हे देतील. आता या ठिकाणी या उमरेड नगरीचे ज्या महिला मंडळ आहे या नाचताना तुम्हाला दिसत आहेत आणि संध्याकाळी सहा वाजता विसर्जन होऊन संध्याकाळी सगळे आनंदाने आपापल्या घरी जाणार आहेत. उर्वरित माहिती नायक फकीरचंद राठोड देतील आणि मुक्तेश्वर राठोड देतील आणि माजी नायकसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. उमरेड नगरीचे संपूर्ण नायक, अ, जुने नायक आणि जुने सगळे जे मा-, माहिती महिला मंडळ आहेत या ठिकाणी, अ, आनंदात आहेत, उत्साहित आहेत आणि महिला मंडळ सगळं आनंदात नाचून हा सण दरवर्षी साजरा करतात. आप-
तीज उत्सव आमचा पुराणा पारंपरिक सण परिवार आहे, म्हणजे सण आहेत आणि याची जतन राहावी म्हणून आम्ही दरवर्षी उमरेड येथे हा तीज उत्सव कार्यक्रम साजरा करीत असतो आणि समाजात अ, जोडण्यासाठी एक समाज एकत्र राहावं हाच यामागचा उद्देश आहे.